अहो, जिथे सासू सासरे चांगले तिथं सून खराब,
काय ग? हां. हां. अरे बापले, हे कसं काय?
आणि जिथं सून खराब तिथं सासू सासरे चांगले.
हां. हां. आला आला आला, कसं देवानं असं हे केलंय का अर्पिता?
देवानं योग्य जोड्या जुळवल्या त्या पवनचे पप्पा. सासू सुनेचे भांडण मिटले नाहीत पाहिजेत, वाढत गेलं पाहिजे पण कमी नाही झालं पाहिजे, असं केलं देवानं.
मग आता काय ह्याच्यावर उपाय काय आहे नेमका?
उपाय तर का उपाय तर उपायाला काय नाव नाही बरं का, इतके उपाय आहेत, पण उपाय काढणार आणि तिथं योग्य उपाय मिळवणार पाहिजे फक्त.
हां. हां.
म्हणजे आता आपण एक उपाय बघू शकतो.
हां.
तर सून जर खराब असली तर सासू सास सासू सून सासू सासऱ्याने सासू सासऱ्याने योग्य म्हणजे तिला जसं पाहिजे आहे का तसं गोड बोलून तिच्याकडनं काटा काढून घेणे.
हां. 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 बर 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 बर.
म्हणजे कसं सांगू का, त्या म्हणजे तिला पैसे अडक पाहिजे असते का नाही, थोडा द्यायचा तिला, खुश करायचं, खुश करायचं आणि पुन्हा काम करून घ्यायची, बरोबर लाईनवर येते ती बघा.
हां. हां. खुश करायचं फक्त. हां. लयला का हुशार अर्पिता.
आणि त्यांना पाहिजेच काय असते, पैसा अडकाच पाहिजे असते त्या खराब सून असेल. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची काय.